नमस्कार मंडळी, खबर लाईट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, वजन कमी करण्यासाठी आपण सगळेच काही ना काहीतरी प्रयत्न करत असतो. कोणी व्यायाम करतो, कोणी डाएट कंट्रोल करतं, कोणी जंक फूड बंद करतो, पण तरीही एक तक्रार कायम असते, पोटाचा घेर हा काही केल्या कमी होत नाही. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही घरगुती ड्रिंक बद्दल सांगणार आहे जे अगदी कमी पैशात स्वयंपाकघरामध्येच मिळणाऱ्या पदार्थांपासून बनवतात आणि नियमित घेतले तर पोटाची चरबी कमी करण्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, सगळ्यात पहिला आणि प्रभावी उपाय आहे ओव्याचं पाणी. ओवा हा नैसर्गिकरित्या उष्ण प्रवृत्तीचा असतो. तो शरीरातील विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर काढायला मदत करतो. गॅस, अपचन, पोट फुगणं, जडपणा या सगळ्या त्रासांवर ओवा हा खूप प्रभावी असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पचन सुधारलं की वजन आपोआप नियंत्रणात यायला लागतं. ओव्याचं पाणी कसं बनवायचं? रात्री 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा ओवा भिजत ठेवा. सकाळी ते पाणी उकळून घ्या, गाळून घ्या आणि कोमट असतानाच पिऊन टाका. यामुळे गॅस, ब्लोटिंग कमी होतं आणि पोट हलकं वाटायला लागतं. दुसरा उपाय, धण्याचं पाणी. धणे हे थंड प्रवृत्तीचे असतात. ते शरीरामध्ये साठलेलं अतिरिक्त पाणी म्हणजेच वॉटर रिटेन्शन कमी करतात. खूप जणांना वजन वाढल्यासारखं वाटतं, पण प्रत्यक्षात ते पाण्याचं वजन असतं. धण्याचं पाणी ते कमी करायला मदत करतं. धण्यामध्ये मूत्रवर्धक गुणधर्म असतात, म्हणजे लघवीद्वारे शरीरातील सूज, फुगवटा कमी होतो. तसेच थायरॉइड ग्रंथींचं कार्य सुधारायला देखील मदत होते. कसं करायचं? रात्री 2 चमचे धणे पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते पाणी उकळून अर्ध करा आणि ते पिऊन घ्या. तिसरा उपाय, मॅजिक मिक्स ड्रिंक. जिरं, धणे आणि ओवा. मंडळी, जर तुम्हाला जास्त फास्ट आणि प्रभावी रिझल्ट हवे आहेत तर हे तिन्ही एकत्र वापरा. 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा ओवा घ्या. 1 लिटर पाण्यामध्ये उकळा, गाळून एका थर्मसमध्ये ठेवा आणि दिवसभर थोडं थोडं पीत राहा. हे पाणी मेटाबॉलिझम वाढवतं, पचन संस्था सक्रिय ठेवतं आणि पोट साफ राहायला मदत करतं. यामुळे पोटात जडपणा राहत नाही. गॅस, ॲसिडिटी, अपचन यावर सुद्धा चांगला परिणाम होतो. मंडळी, ही सगळी घटक आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज मिळतात. काहीच रुपयांमध्ये तुम्ही जे बाजारामधून आणू शकता. महागड्या प्रोडक्ट्सची गरज नाही. पण मंडळी, हे ड्रिंक घेताना काही महत्त्वाच्या गोष्टी देखील लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, थंड पाणी टाळा. वजन कमी करायचं असेल तर फ्रीजमधील थंड पाण्याऐवजी नेहमी कोमट पाणी वापरा. दुसरी गोष्ट, साखर, गूळ घालू नका. या ड्रिंकमध्ये साखर किंवा गूळ हा वापरायचा नाही. हवं असेल तर फारच कमी मध चालेल, पण शक्यतो तसंच प्यावं. तिसरी गोष्ट, प्रमाण. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल, पाईल्स, तोंडात फोड येणं, अंगावर खाज येणं असे लक्षणं असतील तर ओवा कमी वापरा किंवा शक्यतो टाळावाच. चौथी गोष्ट, कन्सिस्टन्सी. 1-2 दिवस पिऊन काहीच फरक पडणार नाही. किमान 21 दिवस ते महिनाभर ते नियमित प्यायचं आहे, तेव्हाच शरीरावर परिणाम दिसायला लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त हे पाणी पिऊन वजन कमी होणार नाही. त्यासोबत दररोज 30 मिनिटं चालणं, जंक फूड खाणं टाळणं, बाहेरचं तेलकट खाणं कमी करणं हे सगळं तितकंच गरजेचं आहे. अति केलं तर त्याचे उलट परिणाम होऊ शकतात. जास्त जिरं, जास्त ओवा घेतला तर उष्णता ही वाढू शकते, त्रास होऊ शकतो. म्हणून प्रमाणात, शिस्तीत आणि नियमित घ्या. मंडळी, जर तुम्हाला घरच्या घरी स्वस्तामध्ये नैसर्गिक पद्धतीने पोटाची चरबी कमी करायची असेल, पचन सुधारायचं असेल आणि शरीर हलकं ठेवायचं असेल तर हे उपाय नक्की करून पहा. त्याचा तुमच्यावर काय परिणाम झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, अशाच उपयुक्त आणि विश्वासार्ह माहितीसाठी आपल्या खबर लाईट यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन माहितीसह आणि नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.